viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मटकीची उसळ करणार आहे. तर मटकीला छान कोंब आल्यात, त्यासाठी एक कांदा आहे बारीक चिरलेला, तो पहिले आपण तेलात भाजून घेऊया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजूया. त्यातच आलं लसूण पेस्टसुद्धा टाकूया. कांदा छान भाजून झाला आहे, त्यातच एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला. त्यात चवीनुसार मीठसुद्धा टाकूया. आता तेल सुटेपर्यंत छानपैकी मसाला भाजून घेऊया. मसाला छान भाजून झाला आहे. त्यातच मटकी आहे, ते 2-3 पाण्याने धुवून घेतले आणि मटकीला छानपैकी कोंब आलेला आहे. आता व्यवस्थित असं परतून घेऊया मसाल्यात. त्यातच अर्धा ग्लास जेवढं पाणी होतं छानपैकी मटकी शिजू देऊया. त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. 10 ते 15 मिनटं झालेत, तर आपण बघून घेऊया मटकी शिजली का. तर मटकी छान शिजली आहे. तर आपण झाकण न ठेवता आपण 5 मिनटं रस्सा जरासा आहे तो आटू देऊया. जरासं त्यात पाणी राहिले ते सुद्धा जरासं आटू देऊया. तर रेडी झाली आपली मटकीची उसळ. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.